मंचर नगरपंचायतच्या निवडणुकीच्या निमित्ताने आम्ही सगळे मंडळी इथे एकत्र जमलेलो आहोत. भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गट यांची मंचर नगरपंचायतमध्ये महायुती झालेली आहे. भारतीय जनता पक्ष 5 जागेंवर निवडणूक लढवत आहे नगरसेवक पदाच्या आणि 12 जागेवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गट यांची निवडणुकीला नगरसेवकांचे उमेदवार उभे आहेत. त्यामध्ये खऱ्या अर्थाने नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार सुनील बानखिले यांना त्या ठिकाणी उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भारतीय जनता पक्ष महायुतीच्या माध्यमातून उमेदवारी दिलेली आहे. मंचरच्या इतिहासामध्ये खऱ्या अर्थाने पहिल्याच निवडणुकीला कैलासवासी खासदार किसनरावजी बानखिले यांच्या सुनबाई सन्माननीय वंदनाताई बानखिले या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळाच्या चिन्हावर बिनविरोध नगरसेवक झालेले आहेत. भारतीय जनता पक्षाच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. या शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी, विकास करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस व राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, माजी सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील साहेब, माजी खासदार शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांच्या माध्यमातून या शहराचा चेहरा मोहरा विकासाच्या दृष्टिकोनातून आम्ही निश्चितपणाने बदलून दाखवू. मतदार बंधू भगिनींनी खऱ्या अर्थाने आमच्या सगळ्यांचे निवडणूक प्रमुख आमदार महेशदादा लांडगे यांच्या सहकार्याने भारतीय जनता पक्ष आणि महायुतीची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची महायुती या ठिकाणी संपन्न झालेली आहे. भारतीय जनता पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, इथल्या सर्व कार्यकर्त्यांना आणि सहकाऱ्यांना विनंती करतो की कुठल्याही परिस्थितीत महायुतीचं काम या ठिकाणी आपल्या सगळ्यांकडनं झालं पाहिजे. आपण महायुतीच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली पाहिजे. आदरणीय अतुलजी ब्रह्मभट साहेब सुद्धा आम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन करत आहेत. माझी माझ्या सर्व भारतीय जनता पक्षाच्या सहकाऱ्यांना तीच विनंती आहे. खरं तर इथं काही मंडळी चुकीच्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करीत आहे. भारतीय जनता पक्षाने खऱ्या अर्थाने त्यांना या परिसरामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये काम करण्याची संधी दिली. सन्माननीय संजयराव थोरात असतील, मंडल अध्यक्षा या ठिकाणी आहेत स्नेहलताई चासकर व इतर सहकारी यांनी पक्षाने घेतलेल्या भूमिकेच्या विरोधात त्या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. मी मगाशीच जाहीर भाषणामध्ये उल्लेख केलाय, आव्हान केले त्यांना की पक्षाने जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेबरोबर आपण यावं, अन्यथा निलंबनाची कारवाई आज संध्याकाळपर्यंत मला करावी लागेल. याची सुद्धा या ठिकाणी निश्चितपणाने मी माझ्या सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या सहकाऱ्यांना विनंती करतो की भारतीय जनता पक्षाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गट यांच्या बरोबर युती केलेली आहे आणि आपल्या सगळ्या सहकाऱ्यांनी त्यांचंच काम करायचंय. त्यांच्या पक्षाच्या नगराध्यक्ष कशा होतील यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करायचे. महायुतीचे खऱ्या अर्थाने नगरसेवक कसे निवडून येतील यासाठी आपण सगळ्यांनी काम करायची विनंती सुद्धा मी करतो. मंचर शहरामधील सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की आपण या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी महायुतीला विजयी करावं. घड्याळ आणि कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून सर्व उमेदवारांना विजयी करावं ही आग्रहाची विनंती करतो.